आज 8 मार्च 2025च्या निमित्ताने मला सांगण्यास अतिशय आनंद होतोय आणि अतिशय स्वाभिमानानं मला एक गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगायची आहे की राजगड पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस हवालदार प्रमिला निकम यांना दिल्ली येथे 4 तारखेला फिक्की FICCI यांच्याकडून स्मार्ट पोलिसिंगच्या संदर्भामध्ये Women Child Safety and Related Crime Investigation category Human Trafficking या विषयामध्ये अवॉर्ड मिळालेला आहे. हे अवॉर्ड अखिल भारतीय स्तरावर फक्त 20 पोलीस अधिकाऱ्यांना मिळालेलं आहे आणि महाराष्ट्रामधून याच्यामध्ये फक्त तीन लोक आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन SP रँकचे IPS officers आहेत आणि एक आमच्या महिला पोलीस हवालदार आहेत. तर मला हे सांगताना अतिशय अभिमानाची गोष्ट वाटते की पुणे ग्रामीण पोलीस दलासाठी, आमच्या पोलीस स्टेशनसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्र पोलीस दलासाठी. तर 8 मार्चच्या निमित्ताने मी त्यांचं खूप अभिनंदन करतो, त्यांचं खूप कौतुक करतो आणि त्यांना खूप शुभेच्छा देतो. हे आपल्यासमोर हे सर्टिफिकेट आणि त्यांना मिळालेली ट्रॉफी मी आपल्या समक्ष सादर करत आहे.
हे घेऊ हातात.
हा.
पत्रकार संघाच्या.
सर, मग हे नंतर.
हा.
अरे वाटशील. हे गुच्छ धरा की. बाईट देतो. आपल्या राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील काम करणाऱ्या निर्भय पथकच्या पोलीस हवालदार प्रमिलाताई निकम यांचा जो सन्मान ज्या ठिकाणी झालेला आहे तो अतिशय स्तुत्य आहे आणि या निमित्ताने त्यांचा या ठिकाणी भोर तालुका पत्रकार संघाच्या वतीने तसेच राजगड पंचक्रोशीतील तमाम नागरिकांच्या वतीने त्यांच्या ठिकाणी मी शुभेच्छा, त्यांना अभिनंदन व्यक्त करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचा आहे, कारण टाळ्या हा खरा महत्वाचा दुवा असतो चांगला. या ठिकाणी त्यांच्या शुभेच्छा आणि सर्व जे आता माता भगिनी आहेत त्या सर्व माता महिला, त्या सर्वांचा सुद्धा या ठिकाणी मी जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
पोलीस पाटील.